हॅलो नमस्कार, शिलाज मराठी व्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे पुन्हा Dadar ईस्टला प्राची फॅशन साडीला. ह्या वेळेला आपल्याला अजून नवीन काहीतरी बघायला भेटणार आहे, तर ते आता काय बघायला भेटेल तर आपल्याला सांगणार आहे आणि तुम्हाला व्यवस्थित काय पत्ता आहे तो आता सांगतील. तो पत्ता व्यवस्थित सांग.
नमस्कार, प्राची फॅशनच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आता तुम्हाला साऊथमध्ये किंवा ब्रायडलच्या हिशोबाने नवीन नवीन कलेक्शन आलेलं आहे, तर त्याबद्दल थोडे तुम्हाला पॅटर्न काही दाखवणार आहे.
ओके, म्हणजे Lagnacha basta स्पेशल.
तसेच बस त्यासाठी स्पेशल साऊथ टाईपमध्ये कुणाला फॅन्सी हवे असतील काठपदरमध्ये किंवा ब्रायडलसाठी हवे असतील तर खूप सारे कलेक्शन आलेले आहे. ते थोडक्यात तुम्हाला काही पॅटर्न मी दाखवून देईल. तर आपलं दुकान Dadar स्टेशनपासून पाच मिनिटाच्या अंतरावर, Dadar ईस्ट गौतम नगरच्या ऑपोजिट प्राची फॅशन हे आपलं दुकान आहे.
ओके,
तर तुम्ही अवश्य एकदा दुकान आपल्या भेट द्या.
स्क्रीनवर आपण देणारच आहे. तर आता आपण एक एक व्हरायटी बघूया, चला.
ठीक,
तर आता तुम्ही आम्हाला आधी कोणती दाखवताय?
तुम्हाला आता हे डोला सिल्कमध्ये नवीन पॅटर्न आलेलं आहे, तर पाहू शकता कॉम्बिनेशन पण किती मस्त दिलेलं आहे यामध्ये,
वाव, डोला सिल्क मध्ये व्हाईट आणि ग्रीन कॉम्बिनेशन, एक नंबर.
ग्रीन कॉम्बिनेशन, त्यावरती सिरोस्की वर्कचं काम केलेलं आहे स्टोनचं.
आणि याची रेंज अंदाज?
अंदाजे तुम्हाला ही दोन ते तीनच्या रेंजमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. जेणेकरून हे मटेरियल तुम्ही बाहेर घ्यायला जाल तर हे तुम्हाला साडेचार पाच हजारच्या रेंजमध्ये रिटेल काउंटरला तुम्हाला बघायला भेटतं.
ओके, तर आपण एकदम छान छान साड्या बघणार आहे, बघू शकतात. एकही तुम्ही मिस करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यास स्क्रीनशॉट काढा.
तसे तुम्हाला मल्टी कलर हवे असतील ना, मल्टी कलर पण तुम्हाला यामध्ये बघायला भेटतील, पाहू शकता. हे पण
ही कशामध्ये?
हे पण डोला सिल्कमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. मी तुम्हाला आता सध्या डोला सिल्क, साऊथ सिल्क या पॅटर्नमध्ये तुम्हाला अलग अलग पॅटर्न दाखवणार आहे.
वाव,
तर कुणाला डार्क कलर नको हवे असतील तर हे मल्टी कलर पण खूप छान सोबर कलर आहेत आणि बॉर्डरला पण एक,
डार्क आहे आणि प्रत्येकाचं वर्क पण वेगवेगळे, मोठे काठ छोटे काठ.
आणि त्यामध्ये तुम्हाला असे डार्क कलर पण बघायला भेटतील सेम फॅब्रिकमध्ये. कुणाला लाईट नको तर डार्क कलर पण तुम्ही घेऊ शकता.
अतिशय सुंदर कलर आहे बघा.
पाहू शकता बॉर्डर डबल बॉर्डर दिली आहे, बॉर्डरला पण एक्स्ट्रा काम दिलेलं आहे
आपण असं हातावर टाकून बघू, कारण ते टाकल्याशिवाय कळत नाही. तर बघा हे जे वर्क आहे तुम्हाला जवळून दाखवते,
आणि फेडवर्कचं पण काम केलेलं आहे आतमध्ये.
तर अशी दिसेल.
कुणाला हळदीसाठी पाहिजे असेल तो पण छान आहे कलर. हे बघा पाहू शकता आतमध्ये चेक्सचं काम केलेलं आहे, झुमका पॅटर्नमध्ये बोलतात त्याला, म्हणजे डोला सिल्कमध्ये हे झुमका पॅटर्नमध्ये बनवलेलं आहे.
अतिशय सुंदर. ओके, झुमका पॅटर्न हे नाव म्हणजे कशामुळे?
आतमध्ये तुम्हाला झुमका पॅटर्नची डिझाईन बघायला भेटेल हे पूर्ण.
अच्छा, याच्यामुळे बघा तुम्हाला थोडं अजून जवळून दाखवते. या डिझाईनमुळे नाव आहे झुमका पॅटर्न. ती लवकर तुम्हाला दुरून दिसणार नाही. तर बघा ह्या साईडला मोठे काठ आहे आणि लहान काठ वरच्या साईडला.
आणि तुम्हाला कलर्स वगैरे हवे असतील ना, कलर्स खूप सारे कलर्स आले त्यामध्ये. हे पण पाहू शकता मोराची बॉर्डर दिलेली आहे, त्यामध्येच येणार तुम्हाला डोला सिल्कमध्ये.
ही पण त्यातलीच येते का?
हे पाहू शकता.
तर डोला सिल्कमध्ये तुम्हाला बघा किती पॅटर्न, किती कलर कॉम्बिनेशन, सुंदर सुंदर काठ.
आणि तुम्हाला पैठणी टाईपमध्ये लुक दिलेला आहे, बॉर्डरला मोराचं काम दिलेलं आहे, पल्लूला पण मोरा मोराचं काम दिलेलं आहे त्यामध्ये असं आहे.
आणि मस्तपैकी स्क्रीनशॉट काढा, वेळ आहे आपल्याजवळ, पण इथं आल्यावर तुम्हाला लवकर साडी सापडेल स्क्रीनशॉटमुळे.
आणि त्यामुळे तुम्हाला डोला सिल्क नको असेल ना तर ऑर्गंजाला पण खूप डिमांड आहे मार्केटमध्ये.
ओके, आता ही ऑर्गेन्झामध्ये थोडं नवीन.
हां, नवीन ट्रेडिशनल टाईपमध्ये ऑर्गंजा तुम्ही कधी पाहिला नसेल, जास्त करून ऑर्गंजा तुम्हाला फॅन्सीमध्येच बघायला भेटतो, पण हा ट्रेडिशनल विथ फॅन्सी.
वाव,
तुम्ही पिनअप करा, वन साईड घ्या.
किती मस्त मोराची डिझाईन आहे बघा,
आणि फॅब्रिक पण लाईट वेट आहे, पूर्ण दिवस कॅरी करा, तुम्हाला कंटाळा येणार नाही अशी वस्तू आहे.
मस्त लाईट वेट आहे, एकदम पापुद्र्यासारखी वाटते बघा, ऑर्गेन्झामध्ये आहे.
आणि ही डोली डिझाईनमध्ये पाहू शकता, बांधणीवरती डोल डोली डिझाईन म्हणजे जे हां लग्नाचे जे डिझाईन बनतात ना ती डिझाईन बनवलेली आहे बॉर्डरला पदराला
अच्छा, त्याच्यावर डोलीची डिझाईन असेल. ही थोडी गुजरात मारवाडी राज रजवाडी त्या टाईपचीच वाटते ना थोडी, आणि यामुळे त्याचं नाव आहे
अशा टाईपमध्ये. हां त्या टाईपमध्ये पण फॅन्सी टाईपमध्ये बनवलेले डोली डिझाईन.
डोली डिझाईन. ठीक,
हे पण पाहू शकता तुम्ही, हे पण डोला सिल्कचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवतो इथे. हे पण पाहू शकता,
ही एकदम अंगाशी राहील अशी आहे. तुमच्या साडी मिऱ्या ज्या असतात त्याही फुगणार नाही, मस्त चापून चुपून बसेल.
एकदम चापून चुपून बसणार आहे, मिऱ्या पण परफेक्ट पडणार आहे.
आणि लाईट वेट आहे, काही जड नाहीये.
म्हणजे जास्त डिझाईन नको नाही, सोबर डिझाईन बनवली त्यामध्ये. आणि फॅब्रिक पण एकदम मऊ फॅब्रिक आहे असं आहे.
आणि स्टोन वर्क आहे.
शिरोजकी वरचं काम केलेलं आहे, स्टोन झिरो स्टोन आहेत, म्हणजे काळे पण पडणार नाही किंवा निघणार पण नाही.
हो, हेवी हेवी पण नाहीये.
हम्म. हे पण पाहू शकता मल्टी कलरमध्ये.
आणि त्यात ही लाईट कलर मध्ये कॉपर वर्क आहे वाटतं याचं.
हम्म. नाही पिंक जरीमध्ये आहे.
अच्छा, पण थोडंसं कॉपरच
हां कॉपर टाईपमध्ये, म्हणजे ह्यामध्ये तीन जरी येतात, पिंक जरी, कॉपर जरी आणि गोल्डन जरी. तर कॉपर जरी मिळती होती अशा टाईपमध्येच असते, मिक्स येते.
थोडी मिक्स आहे.
आणि हे पूर्ण जाल वरचं काम केलेलं आहे पूर्ण साडीवरती पाहू शकता,
ज्यांना अजिबात डार्क कलर नाही पाहिजे त्यांच्यासाठी ही छान साडी.
छान साडी. आणि हे बघा एकदम मलाई सिल्क क्वालिटी येणार तुम्हाला. फॅब्रिक पाहू शकता तुम्ही, नक्की एकदा दुकानाला या, नक्की ही पॅटर्न तुम्ही घेऊन जाल असं.
थोडंसं बॉटल ग्रीन ग्रीन टाईप वाटते शेड, थोडी ब्ल्यू ग्रे.
आणि फॅब्रिक पण एकदम मलमल टाईपमध्ये,
मस्त.
विनाकारी पदर आहे, मोराचा पल्लू बनवलेला आहे.
यात पण तुम्हाला बघा मोर ची डिझाईन आहे.
आणि पूर्ण साडीवरती विनाकारी जरीचं काम केलं आहे बुट्टीचं असं.
हे जे वर्क दिसतंय बघा किती सुंदर आहे.
आणि ब्राय ब्रायडलला तुम्हाला रेड कलर हवा असेल ना, पुन्हा शालू नको असेल तर हा पण बेस्ट आहे.
हा कशामध्ये येतो?
हे ब्रायडलसाठी बनवलं आहे, डोला सिल्कमध्ये देतो हा डोला सिल्कमध्ये येते
ही पण डोला सिल्क. आज आपण स्पेशल डोला सिल्कच बघतोय असं वाटतंय. आहे भरपूर साड्या, पण डोला सिल्क मध्ये जर पाहिजे असतील तर भरपूर पॅटर्न आहे.
तर. आणि बॉर्डरला पण पूर्ण ट्रायंगलचं काम केलंय. इथे बघू शकता तुम्ही पूर्ण पदर सिरोजकी वर्कचा पल्लू आहे.
आणि लेस वर्क, लेसचं पण आहे काठाला.
हा लेस बॉर्डर आता नवीन लेटेस्टला चाललेलं आहे लेस बॉर्डरमध्ये.
तर यांची प्राइस असे अंदाज?
अंदाजे तुम्हाला हे तीन चार साडेचार हजारच्या रेंजमध्ये तुम्हाला पाहायला भेटते आपल्या प्राची फॅशनमध्ये.
ओके, वर्क वर्क नुसार असेल.
आणि हँडलूमचं काम आहे काय पॅटर्नमध्ये, तर ते हँडलूमचं काम तुम्ही बघाल ना तर खूप महाग जातं, पण आपल्या दुकानामध्ये होलसेल रेटमध्ये तुम्हाला हे पाहायला भेटेल. हे पण पाहू शकता तुम्ही,
वाव, चिंतामणी कलर.
मोराचा पल्लू दिलेला आहे आणि पूर्ण साडीवरती मोराचं काम केलेलं आहे
आज स्पेशल सगळ्या साड्यांवरती आपल्याला मोर मस्त पाहायला भेटताय आणि तेही अलग अलग वर्क मध्ये, डिझाईन मध्ये, साईज मध्ये.
आणि सेल्फमध्ये भेटणार आहे. आणि तुम्हाला यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये हवे असेल ना, कॉन्ट्रास्टमध्ये पण माझ्याकडे पीस अवेलेबल आहेत खूप सारे.
हा, ही सेल्फ मध्ये
तुम्ही आता सेल्फमध्ये पाहिलं ना, त्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये पाहायला भेटेल. पाहू शकता विनाकारी पदर आहे, कॉन्ट्रास्ट बॉर्डर दिलेली आहे छान मरून टाईपमध्ये.
थोडी मरून टाईप, मरून कलर. आपल्याला सगळ्या प्रकारचे कलर बघायला भेटताय.
आणि डबल जरी आतमध्ये फेड फेड जरीचं काम केलेलं आहे, वरती जरीचं काम केलेलं आहे, विनाकारी काम तुम्हाला गोल्डन जरी सर्व बघायला भेटेल, स्टोन वर्क भेटेल, विनाकारी पदर भेटेल.
आता आता हे जे लग्नाचे सीझन आहे, तुम्ही कोणत्याही वेळेला घालू शकतात, पण लग्नाच्या सीझन मध्ये तुम्हाला बघा असे छान छान काठापदराच्या साड्या आपण बघतोय. आता हा पण कलर बघा किती मस्त आहे.
हे पाहू शकता मस्त कलर दिलेला आहे, मोरपिसी टाईपमध्ये कलर आहे.
त्याच्या ह्या काटमुळेच खूप सुंदर वाटते साडी.
म्हणजे कुणाला सेल्फ नको असेल तर कॉन्ट्रास्ट पण खूप छान वाटेल.
कॉन्ट्रास्ट,
पाहू शकता कुणाला छोटी बॉर्डर हवी असेल, कुणाला मोठी बॉर्डर, त्या हिशोबाने मी आम्ही मोठी बॉर्डर बनवलेली
वाव. आणि पूर्ण मस्तपैकी नवरदेव नवरीची डिझाईन आहे काठाला खाली.
आहे. तुम्ही झुमका पॅटर्न पाहिलं त्याप्रमाणे तुम्ही लेरिया टाईपमध्ये पण हे सर्व तुम्हाला डोला सिल्कवरती बनवलेले, हे लेरिया टाईपमध्ये बनवलेले पॅटर्न आहे.
सगळ्यांचे पॅटर्न अलग अलग आहे, नाव मात्र डोला सिल्क मध्ये.
अलग अलग आहे. डोला सिल्क फॅब्रिक डोला सिल्कच आहे आणि रिच पल्लू दिलेला आहे मस्त असा.
आणि न फुगणाऱ्या साड्या ज्या आपण बघतो ह्या न फुगणाऱ्या साड्या.
आणि कॅरी करायला पण इझी आहे, एकदम लाईट वेट आहे अशी वस्तू आहे ती. त्यामध्ये कलर पण पाहू शकता, जे कलर तुमच्याकडे नसतील असे कलर बनवले त्यामध्ये.
आणि छानपैकी बघा सगळ्या साड्यांना असे छान छान तुम्हाला गोंडे पाहायला भेटतील.
गोंडा पल्लू दिलेला आहे,
जशी साडी तशी गोंडे
कलर कॉम्बिनेशनचे गोंडे बघायला भेटतील.
बघा सगळ्यांना आहेत. यात पण मोरच बघा, आज आपल्याला मोरांच्या डिझाईन खूप सुंदर सुंदर पाहायला भेटतंय.
आणि पाहू शकता तुम्ही त्यामध्ये डिझाईन वगैरे खूप साऱ्या डिझाईन आहेत. आम्ही व्हिडिओमध्ये काय एवढ्या दाखवू शकत नाही, पण तुम्ही नक्की दुकानाला व्हिजिट कराल ना तर तुम्हाला खूप छान
एक एक पॅटर्न आपण बघतोय, कलर इथं आल्यावरती सगळे भेटतील.
प्रत्येक पॅटर्नमध्ये तुम्हाला आठ दहा दहा बारा पंधरा तुम्हाला जसे कलर पाहिजे तसे कलर तुम्हाला यामध्ये बघायला भेटतील. हे बघा, आणि पदराचं काम पण तुम्ही पाहू शकता, एकदम सुंदर असं काम केलेलं आहे पदरावरती.
बघा मरून कलर मस्त, एकदम मस्त वर्क आहे बघा.
छान रात्रीच्या फंक्शनलाही चमकेल अशी साडी. मात्र स्क्रीनशॉट काढायला विसरू नका, कारण यांना साड्या इथं आल्यावर दाखवायला तुम्हाला लवकर आल्यावर बघता येतील.
आणि तुम्हाला खूप सारी व्हरायटी बघायला भेटेल. असं हे पण पाहू शकता पिस्ता कलरमध्ये मस्त छान असा कलर आहे. हे बघा कॉन्ट्रास्टची बॉर्डर छान दिलेली आहे. पल्लू पण पाहू शकता तुम्ही. आणि बॉर्डरला लेस बॉर्डरचं काम केलेलं
आणि हो, ही वेगळीच साडी बॉर्डरवाली.
आहे. चेक्स चेक्समध्ये आतमध्ये बुट्टीचं काम केलेलं आहे.
आणि ओके, आणि ह्या ज्या साड्या तुम्हाला पाहायला भेटणार आहे छान छान प्राची फॅशन मध्ये, की जे दादर ईस्ट मध्ये आहे. नंबर पत्ता आपण देतच राहणार आहे स्क्रीनवर.
स्टेशन पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. पाहू शकता पिंक कलरमध्ये मस्त असा कलर आहे.
वाव, ही पण लेरिया टाईप आहे पण थोडी वेगळी आहे.
युनिक पॅटर्नमध्ये थोडी पण हे पाहू शकता.
ही सेल्फ मध्ये
पूर्ण साडीवरती पण स्टोन वरचं काम केलेलं आहे.
सेम असं शालू टाईपच वाटते, एकदम लाईट वेट शालू सारखीच आहे.
हम्म. आता तर आता पाहू शकता तुम्ही, आता डोला सिल्क बघितला त्याप्रमाणे आता हे नवीन साऊथ सिल्कमध्ये आलेलं आहे.
ओके, आता ही साऊथ मध्ये आणि हा येलो कलर पण आहे, आपल्याला लग्नामध्ये पण तुम्ही यूज करू शकता.
साऊथ सिल्कचं कलेक्शन तुम्हाला हे बघा सोबर कलरमध्ये आहे. हे पण सिरोस्की वरचं काम केलं आहे साऊथ टाईपमध्ये.
आतमध्ये मस्त काहीच डायमंड वर्क नाहीये, एकदम शांत,
हां सोबरमध्ये तुम्हाला जास्त स्टोन नको असतील तर तुम्हाला एक कमी सोबरमध्ये पण छान पॅटर्न बनवलेले ते काटाला आणि पदराला बघायला भेटेल.
फक्त काठाला आहे.
त्यामुळे तुम्हाला जास्त करून मल्टी कलर बघायला भेटतील. पुन्हा डार्क कलर नको हवे असेल, डार्क कलर पण माझ्याकडे अवेलेबल आहे.
आणि यांची रेंज कशी
हे तुम्हाला दोन हजार बा पंचवीसशे बावीसशेच्या रेंजमध्ये असे पॅटर्न तुम्हाला पॅटर्न बघायला भेटेल.
त्याच्या आसपास आहे.
हे पाहू शकता कलर पण बघा, युनिक कलर बनवले. असे कलर तुमच्याकडे नसतील अशा टाईपमध्ये कलर बनवले.
हा बैंगन कलर, पर्पल, डार्क पर्पल, मस्त.
कॉम्बिनेशन पण न्यू, नेहमी तुम्ही बघता ग्रीन कॉम्बिनेशन, पिंक, रेड हेच कॉम्बिनेशन, त्यापेक्षा हे वेगळं कॉम्बिनेशन आहे थोडं मजेंटा टाईपमध्ये.
हो, किंवा नुसतं गोल्डन असतं आणि यात तुम्हाला कलर पण आहे.
कलर वगैरे डिझाईन तर खूप साऱ्या पाहायला भेटतील. हे पाहू शकता तुम्ही साऊथ टाईपमध्ये. आता तुम्हाला आतमध्ये कमी स्टोन, जास्त स्टोन पाहिजे असेल तर ते पण आहे.
हो, काही जणांना व आतमध्ये खूप खूप वर्क आवडतं. खाली आपण प्लेन पण पाहिल्या साड्या ज्या आतल्या पाहिल्या, यात बघा तुम्हाला थोडं थोडं आहे स्टोन वर्क, लाईट वेटच आहे, जास्त वर्क नाहीये.
आणि प्लस तुम्हाला गोंडा पल्लू पण दिलेला आहे यावरती, पदरावरती गोंडे पण पाहायला भेटतील यामध्ये. आणि प्रत्येक पॅटर्नमध्ये तुम्हाला कलर तर पाहायला भेटतीलच. आता आम्ही एक एक सॅम्पल पीस दाखवतो, पण
हा, समजा तुम्हाला ह्या कलरच्या ऐवजी दुसरा डार्क अजून पाहिजे असेल तर आतमध्ये इथं आहेच.
तो पण पाहायला भेटेल. दोन्ही कलर तुम्हाला यामध्ये डार्क लाईट बघायला भेटतील. हे पण पाहू शकता तुम्ही कॉन्ट्रास्ट किती छान कॉन्ट्रास्ट दिलेलं आहे.
वाव,
आणि पूर्ण पूर्ण साडीवरती स्टोनचं काम केलेलं आहे बुट्टीचं, आणि बॉर्डरला पैठण टाईपमध्ये पल्लू बनवलेला आहे.
आणि यात पण आपल्याला मोर दिसत आहेत म्हणून मोराची डिझाईन.
आता तुम्ही पदरावरती मोर पाहिले, आता हे तुम्ही पूर्ण साडीवरती मोर पाहू शकता. हे बघा.
अरे वा, आतापर्यंत आपण पल्लूवरतीच पाहिले.
आता तुम्ही स्टोनवरचं काम पाहिलं, हे हँडवर्कचं काम आहे बॉर्डरला आणि पदराला, आणि पूर्ण साडीवरती मोराचं जरीचं काम आहे.
वा, बघू शकता मधल्या बाजूला जी प्रिंट आहे ही मोराची स्टोन वर्क नाहीये, एकदम सिंपल. आणि काठाला मात्र गोंडे आणि डायमंड वर्क आहे. बघा हे काठाला
पूर्ण डिजिटल टाईपमध्ये प्रिंट बनवली.
मस्त. आणि ही गोंडे.
हे बघा, तुम्हाला जसे मोर पाहिजेत, पदरावरती पाहिजेत, बॉर्डरला पाहिजे, सर्व ठिकाणी तुम्हाला मोर पाहायला भेटतील. आता तुम्ही पूर्ण साडीवर पाहिले त्याप्रमाणे पाहू शकता तुम्ही, हे बॉर्डरला मोर आलेले आहेत.
अच्छा,
हम्म. पदरावरती पण विनाकारी मोराचं काम केलेलं आहे आणि पूर्ण साडीवरती
आणि थोडं स्टोन वर्क जास्त लाइनिंग मध्ये.
हां हां साडी अच्छा असे त्यामध्ये आपण कलर पाहू शकता, युनिक कलर आहे, सर्व न्यूऑन कलर येतं, grey, peach colour, pink colour, मोर पिसी, रामा, असे छान छान कलर यामध्ये तुम्हाला बघायला भेटतील.
मस्त.
तर साऊथमध्ये तुम्हाला खूप सारी व्हरायटी माझ्याकडे अगदी हजारपासून प-, प-, पंधराशे तुम्हाला जशी पाहिजे तशी व्हरायटी यामध्ये बघायला भेटेल. तर तुम्ही नक्की एकदा प्राची फॅशनला व्हिजिट करा आणि भरपूर व्हरायटीचा लाभ घ्या.
आणि
आपलं दुकान दादर स्टेशनपासून दादर ईस्ट पाच मिनिटाच्या अंतरावरती
आणि असं नाही की तुम्हाला ह्याच साड्या भेटतील, तुम्हाला इथं आल्यावरती तुम्हाला जशा रेंजच्या कमी रेंज पासून जास्त रेंज पर्यंत कमीत कमी किती,
दोनशे पासून तुम्हाला पाहायला भेटेल. अगदी बस्त्यासाठी द्यायला शालू वगैरे हवे असतील, नऊवारी ब्रायडलसाठी खूप सारे कलेक्शन आहे, सर्व तुम्हाला व्हरायटी बघायला भेटेल.
तर इथं आल्यावरती तुम्हाला सगळ्या प्रकारच्या साड्या भेटतील. आपण त्यांचा नंबर पत्ता देणारच आहे.
पण तुम्ही डोला सिल्क ब्रायडलच्या हिशोबाने कलेक्शन पाहिलं, त्याचप्रमाणे मी तुम्हाला काय बस्त्यासाठी कलेक्शन घेऊन आलेलं, आलेलं आहे, पाहू, पाहू शकता.
स्वस्तात स्वस्त स्टार्टिंग किती रेंज आहे तरी?
ह्या स्वस्त स्वस्तात मस्त मध्ये ही तीनशे तीसला आहे ना तुम्हाला खादी सिल्कमध्ये.
अच्छा,
बस्त्यासाठी तुम्हाला गिफ्टिंगसाठी कुणा द्यायची असेल तर मस्त असं पॅटर्न नवीन आलेलं आहे. फॅन्सी पल्लू दिलेला आहे, कलर पण पाहू शकता, सुंदर असे कलर आहेत त्यामध्ये प-, पाहू शकता.
सगळ्या प्रकारचे कलर आहे.
आठ दहा कलर तुम्हाला यामध्ये पाहायला भेटतील. कोणाला गिफ्टिंगसाठी पाहिजे असतील तर देण्या घेण्यासाठी पाहिजे असेल तर टिकाऊ वस्तू आहे. आणि कलर वगैरे पण पाहू शकता, सुंदर असे कलर कॉम्बिनेशन दिलं, मस्त मस्त कलर दिलेले आहेत. कुणाला फॅन्सी टाईपमध्ये पा-, देण्या घेण्यासाठी हवे असतील तर
तर बघा, ज्यांना पाहिजे असतील देणे घेण्याच्या स्वस्तात स्वस्त स्टार्टिंग आहे, तर स्क्रीनशॉट काढत राहा.
त्यामुळे तुम्हाला त्यासाठी त्यामुळे तो त्यामध्ये तुम्हाला थोडी भारीमध्ये हवे असतील ते पण तुम्हाला पाहायला भेटेल.
थोडं काठपदर
हे, हम्म, काठपदर टाईपमध्ये भरलेली पूर्ण बुट्टी, बुट्टीमध्ये कॉन्ट्रास्ट असा पल्लू, मस्त असा पदर आहे. ही पण तुम्हाला तीनशे पन्नासला येईल.
त्याच्यावर ठेवा.
कलर पण पाहू शकता तुम्ही, छान छान असे कलर दिलेले आहेत त्यामध्ये.
आणि याची कशी रेंज?
ही तीनशे पन्नासला येणार तुम्हाला. आणि खूप सारे कलर डिझाईन वेगवेगळे टाईपमध्ये तुम्हाला यामध्ये पाहायला भेटतील.
ओके,
असे कलर पण खूप सुंदर सुंदर असे कलर वगैरे येतं. आता तुम्हाला मी थोड्याच डिझाईन दाखवणार आहे. कलर वगैरे तुम्हाला खूप सारे कलर भेटतील, डिझाईन पण भेटतील अलग अलग टाईपमध्ये
तर बघा तुम्हाला इथं आल्यावरती सापडत नसतात साड्या, तुम्हाला सांगता येत नसतं, तर जे जे तुम्ही बघताय त्याचे स्क्रीनशॉट काढा, कारण आल्यावरती ना तुम्हाला नाव सांगता येईल, लगेच साडी भेटून जाईल. त्यासाठी
आणि एकदम रिजनेबल भावामध्ये फक्त तीनशे पन्नासला भरलेली काळ्या साडी तुम्हाला पाहायला भेटेल. पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीमध्ये आणि कॉन्ट्रास्ट पदर आहे, विथ ब्लाऊज पीस आहे. आणि कलर पण पाहू शकता, सुंदर असे कलर दिले आहेत त्यामध्ये आणि डिझाईन तर खूप सारे आहेत त्यामध्ये. तुम्ही हे पण नवीन पॅटर्न आले का काजू कतरीमध्ये, ही डिझाईन काजू कतरी टाईपमध्ये फक्त चारशे रुपयाला.
पटोला, त्याची डिझाईन काजू सारखी, काजू कतरी सारखी आहे म्हणून.
आणि कॉन्ट्रास्ट पदर पण पाहू शकता तुम्ही आणि कलर पण तुम्हाला आठ दहा कलर यामध्ये दिलेले आहेत. हे बघा कलर पण पाहू शकता आणि फक्त चारशे रुपयाला तुम्हाला ही वस्तू बघायला भेटेल.
आता ह्या साड्या देण्या घेण्याला खूप छान वाटतात.
हम्म? कलर पण एकदम छान कलर येतो, आठ दहा कलर तुम्हाला यामध्ये वेगळी डिझाईन हवी असेल वेगळी डिझाईन पण बघायला भेटते. आणि टिकाऊ वस्तू एकदम सॉफ्ट कपड्यामध्ये हे पाहू शकता.
भरपूर कलर आहेत बघा.
आणि
असे कलर तुम्हाला पाहायला भेटणार नाही, एकदम सुंदर आणि कमी रेंज मध्ये.
त्यामध्ये ही बघा, ही पण खादी टाईपमध्ये मोराच्या आतमध्ये तुम्हाला फेडवर्कचं काम दिलेलं आहे साडीवरती. ही पण गिफ्टिंगला कुणा पाहिजे असेल ना, छान पॅटर्न आहे. पाहू शकता कॉन्ट्रास्ट पदर आहे, भरलेला पदर आहे, पूर्ण साडीवरती फेडवर्कचं काम केलेलं आहे.
ही कशातली सांगितली?
हे तुम्हाला चारशे पन्नासला येईल फक्त.
नाव काय साडीचं?
ही खादी सिल्क टाईपमध्ये बनवलेली.
खादी सिल्क. ओके,
कलर पण पाहू शकता, कलर पण छान छान वेगवेगळ्या डिझाईन पण तुम्हाला यामध्ये बघायला भेटतील.
मस्त.
कलर कलर पण सुंदर सुंदर असे कलर आहेत. डिझाईन वेगळी पाहिजे ती पण तुम्हाला यामध्ये भेटून जाईल.
ही साऊथ पॅटर्न मध्ये येते का?
हा साऊथ टाईपमध्ये येते, पण फॅब्रिक्स खादी सिल्क टाईपमध्ये.
ओके.
ही पण पाहू शकता तुम्ही मुनिया पैठणीमध्ये खूप छान असं पॅटर्न आहे.
वाव, कलर तर एकदमच वेगळा आहे.
आणि पदर पण पाहू शकता, पैठणी टाईपमध्ये पल्लू दिलेला आहे.
हा थोडा फ्लोरेसेंट ग्रीन मध्ये येतो.
कलर आणि आणि फक्त पाचशे रुपयाला तुम्हाला पडेल.
अच्छा,
छान असा विनाकारी पदर आहे, म्हणजे प्युअर पैठणीचा तुम्हाला कोणता बघायला भेटेल स्वस्तात मस्त. त्याचेच हे आम्ही आर्टिफिशियल मध्ये बनवलेले.
हा ज्यांना महाग नाही पाहिजे त्यांना ही साडी खूप छान आहे.
गिफ्ट गिफ्टिंगसाठी खूप छान पॅटर्न आहे, फक्त पाचशे रुपयाला आहे प्राची फॅशनमध्ये. आणि नट डिझाईन पण यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल, अलग अलग टाईपमध्ये डिझाईन बघायला भेटतील.
ह्या कोणत्या मध्ये? प्लेन.
त्यामध्ये तुम्हाला पैठणीमध्ये सोबरमध्ये हवे असतील तर हे पण पाहू शकता, कडियाल बॉर्डरमध्ये
ओके, आणि मध्ये छोट्या बुट्ट्या, पण प्लेनचं लुक येतं याला मस्त.
गोंडा पल्लू दिलेला आहे, कॉन्ट्रास्ट पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस पण आहे यामध्ये. कलर पण पाहू शकता, सुंदर असे कलर आहेत यामध्ये, आठ दहा कलर यामध्ये तुम्हाला पाहायला भेटतील वेगवेगळे कलरमध्ये.
वाव,
जे कलर तुमच्याकडे नसेल असे कलर आहेत.
बघा हा कलर किती मस्त वाटतोय.
गिफ्टिंगसाठी एकदम छान पॅटर्न आहे. हे पण फक्त पाचशे रुपयाला तुम्हाला पडेल. आणि कलर पण पाहू शकता.
बघा काठापदराच्या तुम्हाला भेटतायत फक्त पाचशे रुपयाला. आपण आधीच्या पण पाहिल्या तीनशेच्या, पण बघा हे किती सुंदर ग्रीन दाखवा बरं, मस्त. बघा कोण म्हणेल फक्त पाचशेला.
आणि हे पण साऊथ टाईपमध्ये पॅटर्न बनवलेले आहे, पाहू शकता, सुंदर असं पॅटर्न आहे.
छान कॉपर मध्ये आहे,
हे बघा,
एकदम मस्त.
भरलेला पदर आहे, साऊथ टाईपमध्ये बनवले. कलर मल्टी कलर तुम्हाला पाहायला भेटते. हे मार्केटला तुम्हाला नऊशे साडेनऊशेच्या रेंजमध्ये पाहायला भेटेल.
बंद करू का?
हे पण पाहू शकता साऊथ लुकमध्ये सुंदर असे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला यामध्ये बघायला भेटते. याची रेंज मार्केटला पाहायला जाल तर तुम्हाला आठशे साडेआठशे नऊशेच्या रेंजमध्ये अशी वस्तू तुम्हाला पाहायला भेटते. तीच प्राची फॅशनमध्ये तुम्हाला पाचशे साडेपाचशेच्या रेंजमध्ये अशी वस्तू बघायला भेटेल.
बघा किती स्वस्त आहे आणि ती छान गोंड्यासहित साऊथची.
गिफ्टला गिफ्ट देण्यासाठी कलर कॉम्बिनेशन पण खूप छान येतं. आणि तुम्ही पाहू शकता त्यामध्ये तुम्हाला हँडल बॅग पण तुम्हाला गिफ्टिंगसाठी छान अशी बॅग दिली, मस्त अशी बॅग बॅग आहे.
बघा मस्त, जशी साडीची घडी तसं पाऊच पण तुम्हाला भेटून जाईल.
आणि पाहू शकता कलर वगैरे पण खूप छान छान आहेत.
कलरच खूप सुंदर सुंदर आहे बघा. बघा किती सुंदर आहे. अजून याही पेक्षा असतील, आपण दाखवलेले फक्त थोडे आहे.
आणि तुम्ही काठपदरमध्ये पाहिले त्याप्रमाणे हे पण पाहू शकता तुम्ही. हे पण गिफ्टिंग देण्यासाठी खूप छान आहे.
पाऊच मध्ये
म्हणजे अंबिका, राजटेक्स वगैरे अलग अलग टाईपमध्ये पॅटर्न बनवलेले आहेत.
हे बघा अशी दिसेल साडी पाऊच मध्ये आणि सुंदर प्रिंट आहे.
हे फक्त पाचशे साडेपाचशेच्या रेंजला तुम्हाला अशी वस्तू बघायला भेटेल.
वाव, बघा पल्लू पूर्ण भरलेला आहे आणि त्याच्यावरती हे फ्लावरच खूप सुंदर दिसत आहेत.
आणि कलर्स वगैरे पण खूप अलग अलग डिझाईन, खूप सारे डिझाईन आहेत त्यामध्ये, पाहू शकता कलर्स वगैरे त्यामध्ये खूप सारे कलेक्शन आहे यामध्ये.
वाव, काय रेंज सांगितले तुम्ही?
ही तुम्हाला पाचशे सहाशेच्या रेंजमध्ये तुम्हाला ही वस्तू बघायला भेटेल.
बघा तुम्ही स्वतः घेऊ शकता, देण्या घेण्याला घेऊ शकता लग्न कार्यामध्ये. आणि छानस पाऊच
त्यामध्ये डिझाईन खूप सारे तुम्हाला हे पण पाहू शकता तुम्ही, ब्रासोमध्ये न्यू कलेक्शन आलेलं आहे. तर पाहू शकता एकदम सॉफ्ट फॅब्रिक, तुम्हाला गिफ्ट देण्यासाठी गिफ्ट देण्यासाठी हवे असतील किंवा तुम्हाला स्वतःला पाहिजे असतील तर नेसायला रोज पण छान पॅटर्न आहे.
आणि एकदम लाईट वेट. वाव, इतकी हलकी फुलकी आहे बघा आणि तुम्हाला दिसेल ही अशी पूर्ण छान पैकी पूर्ण नेसल्यावर आणि छानशा पाऊच मध्ये येईल अशा पद्धतीने बघा अशी दिसेल.
आणि ह्याची रेंज पण तुम्ही पाहू शकता मार्केटमध्ये, हे जी रेंज तुम्ही बाराशे पंधराशे सोळाशेला ही मार्केटमध्ये विकतात, आपल्याकडे हे तुम्हाला सातशे आठशे हजारच्या रेंजमध्ये अशी वस्तू तुम्हाला बघायला भेटेल.
हे बघा अशी दिसेल, खूप लाईट वेट आहे बघा, वाटत पण नाही की माझ्या हातामध्ये आहे ही साडी. आणि स्वस्तात स्वस्त,
पूर्ण दिवस घाला कंटाळा येणार नाही अशी वस्तू आहे. कलर चार्ट पण पाहू शकता, सुंदर असे कलर चार्ट आहे त्यामध्ये.
खरंच खूप मस्त आहे. आणि ह्या वेळेला तर अजून छान छान साड्या आपल्याला पाहायला भेटत आहे. वाव, हा पण मस्त आहे हळदीचा,
हे सर्व तुम्हाला ब्रासो टाईपमध्ये बघायला भेटेल. यामध्ये कलर वगैरे लाईट डार्क दोन्ही कलर तुम्हाला यामध्ये कलेक्शन पाहायला भेटेल.
ग्रे पण आहे बघा.
पाहू शकता कलर वगैरे सुंदर सुंदर. फक्त हे तुम्हाला आपल्याकडे प्राची फॅशनमध्ये सातशे आठशे नऊशे या रेंजमध्ये.
पटापट स्क्रीनशॉट काढा, या साड्या लगेच चालल्या जातात. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये अलग अलग साड्या बघतो आहे प्राची फॅशन मध्ये.
त्यामध्ये तुम्हाला लक्ष्मीपती लक्ष्मीपती विशाल परत राजटेक्स वगैरे अलग अलग फॅब्रिकमध्ये पाहिजे असेल ना, हे पण फॅब्रिक खूप छान आहे.
अच्छा, ही थोडी लेरिया वेव टाईप साडी मस्त.
हे पण तुम्हाला मार्केटमध्ये बाराशे पंधराशेच्या रेंजमध्ये तुम्हाला मार्केटची रेंज आहे.
ती आपण ब्रासो टाईप पाहिली.
आपल्याकडे वीस आठशे हजारच्या रेंजमध्ये असेल.
पाऊच हे दाखवा फोटो, अशा प्रकारे दिसेल.
त्यामध्ये पण कलर्स वगैरे तुम्हाला खूप सारे कलर्स वगैरे बघायला भेटतील.
थोडी नवीनच पॅटर्न आहे, मस्त कलर पण,
हे फक्त प्राची फॅशनमध्ये आठशे नऊशे हजारच्या रेंजमध्ये अशा वस्तू बघायला भेटतील.
म्हणजे तुम्हाला काठ पण कडक वाटत नाही आणि काठ पण दिसतील तुम्हाला. बघा काठचं पण तुम्हाला लुक या साडीला येईल.
हे सर्व लक्ष्मीपती, अंबिका, विशाल ह्याचा ब्रँड आहे आणि खूप छान एकदम लाईट वेट साडी आहे.
तर अशा छान छान साड्या घ्यायला या प्राची फॅशन मध्ये स्क्रीनशॉट पटापट काढा आणि घेऊन जा.
पाहू शकता. तर नक्की एकदा प्राची फॅशनला व्हिजिट करा. आपलं दुकान प्राची फॅशन दादर स्टेशनपासून पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. Dadar east Gautam Nagar opposite Prachi fashion हे आपले दुकान आहे. तर नक्की एकदा व्हिजिट करा आणि नवीन नवीन व्हरायटीचा लाभ घ्या. धन्यवाद.
आज आपण आलो होतो Prachi Fashion Dadar East ह्या शॉपला. सुंदर सुंदर साड्या प्रत्येक वेळेला आपण येतो तर प्रत्येक वेळेला आपल्याला नवीन नवीन साड्या पाहायला भेटतात. तर ह्या कांजीवरमच्या आहे, पैठणीच्या आहे, या आधी पण आपण सुंदर साड्या पाहिलेल्या आहेत. तर त्या साड्या तुम्ही पाहिल्याच असतील, त्याचे स्क्रीनशॉट काढा. तुम्ही जेव्हा शॉपला येणार तर त्यावेळेला तुम्हाला सोपं जाईल की आपल्याला हीच साडी पाहिजे आहे. म्हणून मी नेहमी सांगत असते की स्क्रीनशॉट काढा. कसं आहे, इथं आल्यावरती तुम्ही सांगणार काय, नाव काय सांगणार साडीचं, तर त्यासाठी स्क्रीनशॉट काढा. आणि अशा छान छान साड्या घ्यायला या Prachi Fashion Dadar ईस्टला त्यांचा नंबर पत्ता आपण देणार आहे. इथं या छान छान साड्या घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.